दिवाळीच्या निमित्ताने राज्यभरात खरं तर मामाच्या गावाला जाण्यासाठी अनेक विद्यार्थी असतील, त्याचबरोबरीनं ज्या माहेरवासीन आहेत त्या आता आपल्याला पाहायला मिळतात आणि एस टी स्टँडवरती मोठ्या प्रमाणात गर्दी देखील पाहायला मिळते. खरं तर आपल्या एस टी महामंडळाने जे आहे ते एक नवीन ऍप या सर्व रिझर्वेशन प्रक्रियेसाठी तयार केलेला आहे. मात्र या ऍपला खरं तर कालपासून काही अडथळे जे आहेत ते निर्माण झालेले आहेत, त्यामुळे अनेकांना ऑनलाईन रिझर्वेशन करण्याचा अडथळा जो आहे तो येताना पाहायला मिळतो. अनेक जे प्रवासी आहेत ते याबाबत तक्रार करताना देखील पाहायला मिळत आहेत. तर मग नक्की आपण रियालिटी चेक करतोय की कशा पद्धतीची ही हे ऑनलाईन जी रिझर्वेशन पद्धत आहे ती चालू आहे किंवा नाही आहे, लोकांच्या काय भावना आहेत त्या देखील जाणून घेऊयात. दादा, तुम्ही कुठे प्रवास करताय आणि ऑनलाईन ऍप तुम्ही वापरताय का एस टीचा, आणि त्यात काय अडथळे येत आहेत का?
नाही, ऑनलाईन वापरत नाही, फोन पेनच आम्ही करतो त्याच्यावर.
हा, फोन पे व्हायला लागलेला आहे का पण एस टी मध्ये?
काही एवढं हा, होते होते. बरं, थोडंफार कधी कधी रेंजचा प्रॉब्लेम येतो, पण बाकी होते.
हा, ऑनलाईन रिझर्वेशनचा ऍप आपण नाही वापरत आहे.
नाही नाही.
बरं, आणखी आपण काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत खरं तर इथले एस टी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष देखील आहे. खरं तर अनेक एस टी मध्ये ऑनलाईन ऍप जे आहे आपलं ते रिझर्वेशन करण्याची प्रक्रिया आहे किंवा ऑनलाईन पद्धतीच्या, त्यामध्ये अडथळे येत असल्याच्या तक्रारी येत आहेत. काय नक्की परिस्थिती आहे काल, आज काय परिस्थिती?
थोड्याशा प्रमाणात अडचणी आलेल्या आहेत, कारण की एस टी महामंडळाचा कारभार हा खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये एक साधं उदाहरण जरी सांगायचं झालं आपल्याला तर आपण जर एखादा मोबाईल नवीन घेतला तर नवीन मोबाईल सुद्धा घेतल्यावर एक सहा महिन्यात सुद्धा तो हँग होतो. त्या पद्धतीनं एक ॲप आहे, एस टीने विकसित केलेलं एक ॲप आहे. हे ॲप चांगल्या पद्धतीनं चालतं, पण कधी कधी जरा थोडासा प्रॉब्लेम येतो, पण त्याचा परिणाम प्रवाशावर होतो. तर माझी एक संघटना प्रतिनिधी म्हणून प्रशासनाला सर्वांना विनंती राहील की ते लवकरात लवकर काम नंतर आता जरी थोडासा प्रॉब्लेम आलेला असेल तर आपला त्यामुळे जरी प्रवाशाला गैरसोय झालेली असेल तरी प्रवाशांचं एक लालपरी एक गरिबाची हक्काची वाहतूक व्यवस्था असल्यामुळं भविष्यात असं कधीही आपला प्रॉब्लेम येणार नाही. या पद्धतीनं प्रशासनाने तसेच शासनाने त्या उपाययोजना करणे गरजेचं आहे.
पण मग आता तुम्ही प्रवास करताना अनेक प्रवाशांना फोन पे करताना अडचणी येत आहेत, अनेकांचे पैसे कट होत आहेत, मात्र तिकीट मिळत नाही आहे, अशा देखील अडचणी आहेत. अनेक जण फोन पे आता व्यवस्था असल्यामुळे सोबत कॅश नसते, अशा लोकांना अनेक अडथळे येत आहेत का? काय परिस्थिती?
कसं आहे, एस टी महामंडळाने सुविधा पहिले नव्हती, फोन पे ऑन गुगल पे च्या माध्यमातून आपण ऑनलाईन तिकीट काढू शकत नव्हतो, परंतु एस टी महामंडळाने नंतर आपल्याला सुविधा करून दिली, ऑनलाईन पेमेंट करून आपण प्रवास करू शकतो. परंतु जर फोन पे आणि गुगल पेला जर प्रॉब्लेम आला तर कॅश किंवा काहीतरी दुसरी व्यवस्था असतेच आहे.
आपण पाहतोय की आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, ते हे ऍप वापरतात का? दादा, खरं तर एस टीचा एक ऍप आहे आपली एस टी नावाचे, तर ते तुम्ही वापरता का?
हां,
आणि वापरत असाल तर त्याच्यावरती सध्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत का ऑनलाईन पद्धतीने?
एस टीचा जो ॲप आहे बऱ्याच वेळा आरक्षणासाठी वापरलेला आहे आपण, पण आजच्या घडीला जर बघितलात तर आज अचानक सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि लोकांची घाई असेल, दिवाळी सण असेल, त्या सगळ्यांच्या बाबतीत जर आज बघितलं तर मला वाटतं ऑनलाईन त्यांची जे तिकीट काढण्याची सिस्टीम आहे सर्व्हर डाऊन झाल्यामुळे दुपारी दोन वाजल्यापासून आम्ही अडकलो.
हा हा
त्यामुळं कधीतरी असे प्रॉब्लेम येणारच, ते आपण स्वीकारावं लागेल, कारण गर्दीचा हंगाम आहे. त्या सगळ्या गोष्टी स्वीकारून आपल्याला पुढे जावं लागणार आहे.
तर मग काय अडथळे येत आहेत ऑनलाईन रिझर्वेशन साठी आणि कशा पद्धतीचे, आणि तुम्ही कुठून कुठे चाललेला आहात?
मी आता विटातून अक्कलकोटला येतोय. दुपारी दोन वाजता मी सोलापूर बस स्टँडवर आहे, पण मशीनचं सर्व्हर डाऊन असल्यामुळं अजूनही आम्ही सोलापूर बस स्टँडवरच अडकलो.
बर बर पण मग त्याच्यातून फोन पे आणि गुगल पे ने देखील पैसे म्हणजे ऑनलाईन तिकीट निघत नाही असं देखील काही तक्रार येत आहे का?
आता सध्या तर आम्ही बसमध्ये नाही आहे, पण कसा प्रॉब्लेम काय झालाय, मशीनच चालत नाही.
हा
मुंबई सेंटर सांगण्याचं त्यांचं सांगणं असं आहे की मुंबईवरूनच ते सिस्टीम बंद आहे, त्यामुळं तिकीट निघत नाही आणि जे दुपारनंतरच्या वेळापत्रक आहेत ते सगळे स्टॉप आहेत.
अच्छा, मग अशा वेळेस आता तुम्ही कशा पद्धती म्हणजे हे कर्मचारी कसं काम करतायत, म्हणजे त्याच्यामध्ये तिकीट कशा पद्धतीने देतात की जुन्या पद्धतीने म्हणजे मॅन्युअल तिकीट देत आहेत का मग?
नाही नाही ना, थोड्या वेळाने सर्व्हर चालू झालेलं आहे. मला वाटतं चार सव्वा चारच्या दरम्यान सुरुवात झाली परत आणि पूर्वपदावर सगळं येत आहे, त्यामुळं बरेच प्रवासी आता घरी पण पोचले.
बर,
आमची गाडी अजून लागलेली नाही, त्यामुळे आम्ही अडकलो.
बरोबर आहे. आपण पाहतोय अनेक प्रवासी आहेत त्यांना अडथळे येतात. आपण खरं तर प्रॅक्टिकल एक करून पाहूयात, एक डेमो जो आहे तो करूयात की प्रत्यक्षात हे ऍप आता चालतंय किंवा नाही चालत आहे. मी विनंती करतो कॅमेरामॅनला की त्यांनी दाखवावं. आपण जर आलो या ठिकाणी हे एम एस आर डी सीचं हे एम एस आर डी सीचं ऍप आहे आपली एस टी, खरं तर हे मराठमोळं नाव देखील त्याला दिलं गेलेलं आहे. आपण जर पाहिलं तर इथं वेगवेगळ्या पद्धतीचे विभागणी आहे आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं टाइम टेबल मध्ये आपण क्लिक केलं त्या ठिकाणी मी सोलापूर आणि मुंबई, ही सोलापूर मला मुंबई सेंटरला जायचं आहे तर त्याचा डिस्प्लेचा जो टाइम टेबल आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करूयात आपण. आपण पाहतो एरर पार्सिंग रिस्पॉन्स अशा पद्धतीच्या तक्रारी ज्या आहेत त्या वारंवार येताना पाहायला मिळतात. आपण आणखी काही प्रयत्न करून पाहूयात की पॅसेंजर इन्फॉर्मेशन आपण पाहतोय ती पूर्ण मोकळीच आहे, रिकामी आहे. My favourite, bus number, bus service number, bus stand near, turn on केलं व्हाईल युजिंग ॲप, ते देखील परमिशन ग्रांटेड म्हणतायत. आणि ते आता आपण पाहिलं की बस स्टँड जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न ते करतंय. आपण आता सोलापूर बस स्थानकावरती आहोत, म्हणजेच काही सुविधा ज्या आहेत त्या ॲप मधल्या त्या बंद दाखवत आहेत. विशेषतः रेल्वे रिझर्वेशन किंवा एस टी रिझर्वेशन जे आहे ते कुठेतरी अडथळ्याचं दाखवत आहे किंवा त्याला होत होतच नसल्याचं देखील त्या ठिकाणी समोर येते. आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूयात की ते होते का. आपण पाहतोय एरर पार्सिंग रिस्पॉन्स अशा पद्धतीचा एकंदरीत हे ॲप वरती अडथळे जे आहेत ते आलेले आहेत. आपण पाहिलं की काही प्रवासी जे आहेत त्यांनी देखील सांगितलं की दुपारच्या सत्रामध्ये ह्या संपूर्ण ऍपला हे बंद होतं. मात्र अनेक कर्मचारी, एस टी कर्मचाऱ्यांशी आम्ही संवाद साधला तर त्यांच्या मते हे ऍप जे आहे ते काल सुद्धा बंद होतं. अनेकांचे फोन पे असतील, गुगल पे असतील, त्यावरून पेमेंट होत नव्हतं, त्यामुळे ऑनलाईन तिकिटाची सुविधा जी आहे ती देखील बंद होती. त्यामुळे एकंदरीतच या नव्या ऍपमुळे अनेक तांत्रिक अडचणी सुद्धा सातत्याने समोर येत असल्याच्या तक्रारी आता प्रवासी असतील किंवा एस टी कर्मचारी असतील त्यांच्याकडून येताना आपल्याला पाहायला मिळतात. तर टीव्ही नाईन मराठीने सोलापूरच्या एस टी स्टँडवरून हा रियालिटी चेक जो आहे तो केलेला आपण पाहिला. कॅमेरामन अनिल कांबळेसह Sagar Survase, T V nine Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.